हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे दूध तापत ठेवलं होतं आणि नाश्त्यासाठी आज आटा मॅगी आणलेली दीदीने, तीच बनवलेली आहे. ज्वारी आणि गव्हाच्या पिठाची पहिल्यांदाच आम्ही बनवून बघणार आहेत. किड्ससाठी होती, मग ती घेऊन आलेले. आणि पपईचे तुकडे केले होते ते होते. आता दीदीला टिफिनला आणि आम्हाला दोघींना जेवणाला दुपारी भुर्जी बनवायला घेतलेली. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता घातलेला, हळद, मीठ, मसाला घालून अंडे टाकून भुर्जी बनवून घेत होती. तिखट भुर्जी बनवलेली आहे आणि ऋतूसाठी ऑमलेट काढलं होतं. तर अशा प्रकारे भुर्जी बनवलेली आहे. आज ऋतू जाणार आहे घरी, तर चला.
मम्मी.
कुठे मम्मी?
Mummy, mummy, mummy.
आज ऋतूसुद्धा आम्ही मम्मी बोलतो म्हणून मम्मीला मम्मीच म्हणते आणि आजी बोलते तसं ती, पण आज काय झालेलं काय माहिती, मस्ती आली होती तिला. आता इथे मी नाश्त्यासाठी बनवत होती शेवयांची खीर. तर त्यासाठी तुपामध्ये शेवया भाजून घेतल्या, रोस्टेड आहेत तरीसुद्धा भाजून घेतल्या. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मी गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालतेच आणि ड्रायफ्रूट्स घालून घेतले, काजू बदामची पूड घातली आहे आणि मनुके नंतर घालणार आहे. आता इथे पाणी घालून घेते आणि आधी शेवया शिजवून घेतले. शेवया व्यवस्थित शिजल्या की नंतर मनुके घालून घेतले आणि साखर घालून घेतली. साखर आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. नंतर गॅस बंद केला आहे आणि मग दूध घालून घेते. दूध तसं गरम घातलं तरी चालतं, पण खीरमध्ये फाटायला नको म्हणून मी गॅस बंद करून मग दूध घालते आणि त्याच्यानंतर मग पुन्हा गॅस चालू करायचा आणि मग आपल्याला जेव्हा खायची असेल तेव्हा गरम करून घ्यायची. दूध घातल्यानंतर एक उकळी येऊ दिलेली आहे आणि वेलची पूड घातलेली आहे त्यामध्ये. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये जर काही चुकत असेल तर नक्की सांगा, मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेन.
Mommy shark do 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 do. A A no.